नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कारासाठी करा अर्ज. विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या वतीने उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी विद्यापीठाने विद्यार्थ्यांकडून अर्ज मागविलेले आहेत. उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार, उत्कृष्ट छात्रसेना कॅडेट्स पुरस्कार व उत्कृष्ट सांस्कृतिक उपक्रमपटू पुरस्कार असे पुरस्कार विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने देण्यात येणार आहेत. वर्ष 2022-23 या शैक्षणिक वर्षातील या पुरस्काराकरता विद्यार्थ्यांना 8 जुलैपर्यंत अर्ज करावयाचे आहेत. एका विद्यार्थ्याला तीनही पुरस्कारासाठी अर्ज करता येतील. प्रत्येक पुरस्काराकरता वेगवेगळा अर्ज सादर करावा लागेल. प्रत्येक पुरस्काराच्या अर्जासोबत नियमावली देण्यात आलेली आहे. विद्यापीठाच्या ww.nagpuruniversity.ac.in या संकेतस्थळावर अर्ज आणि नियम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या पुरस्काराच्या अर्जास विषयप्रमुख, प्राचार्य किंवा संचालकाच्या स्वाक्षरीने पत्र विद्यार्थ्यांना जोडावे लागणार आहे. अपूर्ण अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. विद्यापीठाच्या सर्व विभागाची तसेच संलग्न महाविद्यालयांनी आपल्या विद्यार्थ्यांना या पुरस्काराबाबत माहिती द्यावी, असे आवाहन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे प्रभारी संचालक डॉक्टर राजेश सिंह यांनी केलेले आहे. आंतरमहाविद्यालयीन, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय, जागतिक स्तरावर अशा उपक्रम किंवा स्पर्धामध्ये सहभागी विद्यार्थ्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात येणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.